सार्वजनिक बांधकाम विभागाचा अजब कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. निविदा न काढताच Messrs Hiten Sethi and associates या सल्लागाराची नियुक्ती गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणासाठी करण्यात आली आहे. या कंपनीकडून रंगायतनचा मेकओव्हर करण्यासाठी एकवीस लाखाचा सल्ला देण्यात आलाय. दरम्यान ठाणे महापालिकेच्या वशिला नाट्याची चर्चा पालिका वर्तुळात सुरू झाली आहे. गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम सध्या सुरू आहे. रंगायतनची इमारत साधारणतः चाळीस वर्षापूर्वी जुनी इमारत आहे. गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणासाठी तब्बल तेवीस पूर्णांक पन्नास कोटी रुपये निधी शासनाकडून प्राप्त झालेला आहे. इमारतीची दुरुस्ती करून नूतनीकरण करण्यासाठी पालिकेवरील सल्लागार मेसर्स हितन सेठी आणि असोसिएट्स यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नूतनीकरणाच्या कामाकरता हितेन सेठी अँड असोसिएट्स यांना कामाचा एकूण खर्च एकवीस लाख एकोणसाठ हजार इतका आहे. मात्र ही नियुक्ती करताना कोणत्याही प्रकारची निविदा काढण्यात आलेली नाही. अस्तित्वातील इमारतीचा आणि परिसराचा सर्वे करणं, तज्ज्ञ सल्लागारांच्या मार्गदर्शनाखाली संरचनात्मक दुरुस्ती करण्यासाठी उपाययोजना सुचवणं, अस्तित्वातील वास्तूला धोका न पोहोचवता इमारतीच्या सौंदर्यामध्ये भर घालण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करणं आणि त्यासाठी लागणाऱ्या कामाचे अंदाज खर्च बनवणं इत्यादी बाबींचा त्यात समावेश आहे. त्या अनुषंगानं नूतनीकरण करायच्या कामाचे नकाशे, आराखडे आणि अंदाज खर्च तयार केले आहेत.